मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भिंतीला लावलेली, भिंतीला टांगलेली घड्याळ तर असतेच, परंतु मित्रांनो, ही घड्याळ वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला लावावी, कोणत्या दिशेच्या भिंतीवर लावावी याबद्दल सविस्तर सांगितले गेले आहे. कारण ही घड्याळच असते जी आपल्याला भविष्याची वेळ दाखवत असते आणि या घड्याळीमुळेच आपली वेळ सुद्धा बदलत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की ही घड्याळ कोणत्या दिशेला कोणत्या भिंतीवर लावावी. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये घड्याळ कोणत्याही दिशेला लावली असेल तर ती तुम्ही पूर्व दिशेला लावा. पूर्व दिशेकडची जी भिंती असेल त्या भिंतीवर लावावी. घराची पूर्व दिशा बघू नका. ज्या रूममध्ये, ज्या हॉलमध्ये तुम्ही घड्याळ लावणार आहात त्या रूमची, त्या हॉलची पूर्व दिशेला तुम्ही घड्याळ लावायची आहे. पूर्व शक्य नसेल तर पश्चिम किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर घड्याळ लावली तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेकडे घड्याळ लावायची नाही. मित्रांनो, नक्की तुम्ही सुद्धा घड्याळ याच दिशेला लावा.